सासूबाईला झाली स्वयंपाकाची घाई,
पोटाला भूक लागती बाई.
सून सांगती ह्या सासूचा गुन्हा.
सांगा ना बाई काय.
आणि आता सासाईच्या झाल्या सुना. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. पूर्वीच्या सुना उठायच्या कव्हा आणि कोंबड्याना बाग द्याला तव्हा.
कवा
जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. पूर्वीच्या सुना जात्यावर दळंदळी बाई, आणि गात होत्या रुक्मिणी पांडुरंगाला ओवी. आणि जीवाला वाटे जशी पंढरी जाऊन आले बाई. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. आताच्या सुना झोपात्या पलंगावरी, आणि सासूबाई सडा टाकून रांगोळ काढत्या दारी. सासूबाई, मी कधी अजून तुम्हाला रांगोळ काढायला लावली नाही बरं का बाहेर.
नाही लावली ना.
जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. आताच्या सुनायला उठायला वाजते आठ, आणि उठल्या उठल्या गन पावडर मेकअपचा करी थाट. आणि सासू म्हणी माझ्या जीवाला नवल वाट. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. सासूला झाली स्वयंपाकाची घाई, आणि आत्या लवकर बोलून आणा धुण्या भांड्यावाली बाई. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. आताच्या सुनायला पाह्याला फोन, आणि सासूबाई करत्या सारं घर काम. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. आईची मया मोठी न्यारी, आणि लेक जातो म्हणी ड्युटीवरी.
मग आई ती आईची ना बाई.
आणि सून बसती पलंगावर घरी. जुनं बुडून गेलंय सारं नवीन कलियुगाचं वार. आताच्या सुनायचा पासा थाट, पण जोडीनं सारखंच काम केलं तर संसार होतो नीट. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. जुनं बुडून गेलं सारं नवीन कलियुगाचं वार. सासू सुनाचं जोडीलय गीत, आणि सासूबाई अशीच झाली कलियुगाची रीत.
हा, खरंच आहे.
जुनं बुडून गेलंय सारं नवीन कलियुगाच वार.
गेलंय सारं नवीन कलियुगाचं वार.
जुनं बुडून गेलंय सारं नवीन कलियुगाच वार.
जुनं बुडून गेलंय सारं नवीन कलियुगाचं वार.
जुनं बुडून गेलंय सारं नवीन कलियुगाच वार.
बुडून गेलंय सारं नवीन कलियुगाचं वार.
म्हणजे गीताची रचना म्हणजे मी अशी केली का समाजात काही पाची बोटं सारखी नाही आहे.
नाही.
काही काही सासायना किती बिन जर आईसारखा जीव लावला तरी सुना तशा होत नाही आहे.
हा. नाही.
पण त्या सुनाईमध्ये आणि सासूमध्ये पट पडू नये म्हणून याच्यासाठी पण मी गीताची रचना केली आहे.
हम्म.
तसं बहीण भावात एक नातं, आपण बहीण भावावरती मी काही गाण्याची रचना केलेली आहे.
हा.
त्याच्या नात्यामध्ये आपुलकी आली, त्याचे नाते जुटले आणि तसेच सास सुनाची एक आईलेकीसारखे नाते जुटाव म्हणून सनी मी ही गीताची रचना वारंवार करीत राहते.
आता मला एक सून आहे. हां, आता ही एक सून आहे, सूनच ही. आता मला मी लेकीसारखं जीव लावते, ती मला आईसारखं जीव लावते. सारखंच राहावं लागतं ना. हे गीत बी आहे ना तर बरोबर आहे. म्हणजे कसं की पहिले आम्ही सुद्धा कामं केले ना, दळणं दळले, शेंदून पाणी आणलं, आता सारं आयतं झालं. आता काय आहे, बटणच दाबायचे काम आहे ना सुनायला. पण तरी आपण म्हणतो जाऊन द्या त्याचं दवे आहे, पण मग त्यानं जीव लावा सासाला, आहे की नाही भाऊ? मला हे वाटतं, आहे की नाही? तर लावित्या म्हणा काही आहे तसे बी जीव लावणार नाही आहे. समाजात कसं आहे, पाची बोटं सारखे नाही राहत. काही काही सुनाय ना त्या आईसारखे जीव लावतात. हा, पण असे सारे सारखे नाही राहत ना. मग कोणी मायावर राहत्या, कोणी उद्धट बी राहत्या.